आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. बार्शीत वरिष्ठ अधिकाऱ्याच्या त्रासाला कंटाळून प्रकाश बाविस्कर या ग्रामसेवकानं आत्महत्या केल्यानं प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडाली असून पीडित कुटुंबियांनी न्यायासाठी पोलिसात धाव घेतली. मात्र पोलिसांनी गुन्हा दाखल करता येत नसल्याचं सांगितले. पीडित ग्रामसेवकाच्या कुटुंबियांनी जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचं म्हटलंय. त्यामुळे काही काळ बार्शी ग्रामीण रुग्णालयात चांगलाच तणाव झाल्याचं पाहायला मिळालं. उपमुख्य अधिकाऱ्यांच्या नावानं कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी मानसिक त्रास देत आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय. दरम्यान, या प्रकरणी आम्हाला गुन्हा दाखल करता येणार नाही, तुम्ही रितसर जबाब नोंदवा, असं येथील पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांनी म्हटलंय. मात्र कुटुंबीय गुन्हा दाखल करण्याच्या मागणीवर ठाम आहेत. वरिष्ठ अधिकारी सातत्यानं छळत असल्यानं आणि पैशांची मागणी करत असल्यानं या जाचाला कंटाळून बार्शीत ग्रामसेवकानं गळफास लावून आपलं जीवन संपवल्याची खळबळजनक घटना घडली आहे. वरिष्ठांचा जाच आणि कर्मचाऱ्यांचा छळ हे अलीकडच्या काळात वाढू लागल्यानं चिंता व्यक्त केली जाते. प्रकाश बाविस्कर असं या ग्रामसेवकाचं नाव आहे. आता या वरिष्ठ अधिकाऱ्यावर जोपर्यंत गुन्हा दाखल केला जात नाही तोपर्यंत बॉडी ताब्यात घेणार नसल्याचा पवित्रा बावस्कर कुटुंबियांनी घेतलाय. त्यावरून रुग्णालयात बराच काळापासून तणावाचं वातावरण दिसून आले. दरम्यान, पोस्टमॉर्टमसाठी त्यांचा मृतदेह रुग्णालयात नेण्यात आलाय, पण कुटुंबियांना पोस्टमॉर्टम करण्यापूर्वी विचारणा देखील करण्यात आली नाही. शिवाय जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी संतप्त भूमिका कुटुंबियांनी घेतली आहे. त्यामुळे वातावरण तणावपूर्ण बनले आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.